शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हरभरा सिलेक्शन 1044 1044 या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. ह्या प्लॉटला आपण फवारणी करून साधारणतः आपण 25 तारखेला फवारणी केली होती. त्यावेळेस आपण रेडोमिल गोल्ड, इमामॅक्टिन, इसाबियन याचा फवारा घेतला होता आणि काल आपण यामध्ये दुसरा फवारा घेतला आहे. तो फवारा म्हणजे नेटिव्ह 10 ग्राम, इमामॅक्टिन 10 ग्राम अशा प्रकारे दोन औषधी आपण इथं घेतलेली आहेत. बाकी कुठलं काहीही आपण इथं घेतलेलं नाही. मागच्या वेळेस फुलाची अवस्था कमी होती आणि घाटेही कमी होती. यावेळेस बघा, आपण बघू शकता घाट्यांची सिरीज बघा कशा प्रकारे दिसत आहेत. घाटे पण भरपूर झालेले आहेत. इथे बघू शकता आपण, बघा घाटे भरपूर आले आहेत आणि फुलाची सुद्धा संख्या भरपूर आहे. आणि आपण 15 लिटर पाण्यामध्ये नेटिव्ह 10 ग्राम आणि इमामॅक्टिन 10 ग्राम अशा प्रकारे इथं फवारा घेतलेला आहे. तर जे अंतर होतं मागच्या वेळेस आपण 15 दिवसाखाली, ते अंतर आता राहिलेलं नाही, परिपूर्ण पॅक झालेलं आहे. म्हणजे कुठलीही इथं आपल्याला अडचण नाही. आता साधारणतः आपण जर या परिस्थितीमध्ये पाणी जर दिलं तर अजून हरभरा हिरवा होऊ शकतो, अजून फुटवे काढू शकतो आणि एक दोन फवारण्या अजून वाढू शकतात, कारण तो हिरवागच्च होईल आणि हिरवागच्च झाल्यामुळं जो कालावधी आहे झाडं सुकण्याचा, तो कालावधी आपण इथं वाढलेला दिसेल किंवा वाढलेला दिसेल. तो लवकर कालावधी आहे तो वाढणं उशीर होईल. त्यामुळं आपल्याला काय करावं लागेल, इथं पाणी देण्याची जी अवस्था आहे ही द्यायचंच नाही असं आपण इथं ठरवलेलं आहे. कारण याच्यामध्ये ओलावा भरपूर आहे, हिरवेगच्चपणा भरपूर आहे, त्याच्यामुळं आपण इथं पाणी देणं हा जो निर्णय आहे हा चुकीचा होऊ शकते. तर अशा प्रकारे इथं पूर्ण अंतर पॅक झालेलं आहे, आपण इथं बघू शकता. आपण इथं बघा, अंतर जे होतं हे पूर्ण कव्हर झालेलं आहे आणि शेंड्यापर्यंत घाटे कसे पकडले आहे बघा. आपण जर 15 दिवसापूर्वी जे आपण इथं बघितलं होतं फवारते वेळेस, त्यावेळेस फुलंसुद्धा एवढे नव्हते आणि आज फुलाची अवस्था बरीच आहे, घाट्याची अवस्था बरीच आहे. हे बघा कशा प्रकारे इथे सिरीज आपण बघू शकता. सिलेक्शन 1044 1044.